नमस्कार, शाळेचा डब्बा ऑफिसचा डब्बा यासाठी लागणाऱ्या भाज्यांची सिरीज आपण आपल्या चॅनलवरती पाहत आहोत. तर आज आपण पाहणार आहोत आचारी आलू किंवा मसालेदार आलूची भाजी. तर या अगोदर पण मी 4 प्रकारच्या भाज्या आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत, त्याच्या रेसिपी तुम्ही अजूनही पाहिला नसतील तर नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला एकदम झटपट सुरुवात करूया. तर या भाजीसाठी आपण एक मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, मी अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीसोप घेतलेली आहे, 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि 3-4 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे मसाले आपल्याला छान असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मसाले घालून घेते आणि गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवरती ही ड्राय रोस्ट करून घेते. ही आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायची नाहीत, भाजले की छान असा याचा सुवास येतो. हे थोडेसे थंड झाले की आपण याला वाटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर मिक्सरवरती सुद्धा वाटू शकता. इथे मी खलबत्त्याचा वापर करत आहे. यामध्ये मी हे वाटून घेते. हा मसाला आपल्याला खूप जास्त बारीक असा वाटायचा नाही, तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता आणि कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. आता इथे मी 7-8 बटाटे उकडून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर त्याची मी साल काढून घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या याच्या फोडी करून घेऊ शकता. तर मी इथे या पद्धतीने या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये मी 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. या भाजीसाठी आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते, पाव चमचा हिंग घालून घेते, थोडासा कढीपत्ता घालून घेते, 2-3 हिरव्या मिरच्यांचे मी काप करून घेतलेले आहेत ते घालून घेते, एक कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे तो तेलामध्ये घालून घेते आणि हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबी रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला गेला की यामध्ये आपण बाकी मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हळद घालते, 1 चमचा लाल तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे आलूचे काप करून घेतले होते ते घालून घेऊया आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे छान असे तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही हे उकडलेले आलू तेलामध्ये छान असे भाजून घेताल तेवढे आपल्या भाजीची चव छान लागते. आता आलू छान भाजले की यामध्ये जो आपण मसाला बनवून घेतलेला होता तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालून घेते आणि पाव चमचा यामध्ये मी चाट मसाला घालते. त्यामुळे आपल्या भाजीची चव खूप जास्त वाढते. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा लिंबाचा रस वापरला तरी सुद्धा चालेल. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी यासाठी की यामध्ये जो मसाला आहे तो आपल्या भाजीमध्ये छान असा मुरला गेला पाहिजे. पाणी घातल्यानंतर 5 मिनिट झाकण ठेवून याची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
5 मिनिटानंतर याची मस्त अशी वाफ निघालेली आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. भाजी मस्त मिक्स करून घ्या आणि सर्व करा. ही मसालेदार आलूची भाजी तुम्ही जर डब्याला दिली तर जो खाईल तो तुमची स्तुती नक्कीच करेल. एखाद्या जर तुम्ही व्हेज थाळी बनवत असाल तर हा मेनू तुम्ही नक्कीच तुमच्या थाळीमध्ये ठेवू शकता. ही भाजी सगळ्यांनाच आवडणारी आहे आणि हा जो मसाला आहे तुम्ही स्टोअर करा आणि वेगवेगळ्या भाज्यांमध्ये वापरा, त्याची चवसुद्धा खूप जास्त वाढेल. रोजच्या भाज्यांपेक्षा काहीतरी वेगळ्या प्रकारची ही भाजी आहे. तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर बनवून बघा आणि कशी झाली होती ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.